गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्यात काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्या असून भाजप नेते Vinod Tawde यांनी पश्चिम Maharashtra तील नेत्यांच्या भेटी घेतल्या. यावेळी त्यांनी सांगली जिल्ह्यातील Sharad Pawar गटातील नेते माजी आमदार शिवाजीराव नाईक यांची भेट घेतली. यामुळे राजकीय वर्तुळात उलट सुलट चर्चा सुरू झाल्यात. काही दिवसांपूर्वी कोल्हापुरातील भाजप नेते समरजित सिंह घाटगे यांनी भाजपमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतलाय. तर दुसरीकडे Sharad Pawar भाजपला आणखी एक धक्का बसवणार देणार असल्याचं बोललं जात आहे. इंदापूरचे भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील, अहमदनगरचे भाजप नेते विवेक कोल्हे हेही Sharad Pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. दरम्यान आता Sharad Pawar गटातील नेतेही भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. सांगलीत भाजपा कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. या मेळाव्याला भाजपा नेते Vinod Tawde यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांनी मेळावा संपल्यानंतर Sharad Pawar गटाचे नेते माजी आमदार शिवाजीराव नाईक यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी या दोन नेत्यांमध्ये बंद दाराआड राजकीय चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. माजी आमदार नाईक भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा काही दिवसांपासून सुरू आहेत. याआधीही नाईक भाजपमध्येच होते, पण महाविकास आघाडी सरकार काळात त्यांनी भाजपला रामराम करत राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. तावडेंच्या भेटीनंतर नाईक आता पुन्हा एकदा भाजपात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.